दिवाळी आली की घरात लगबग सुरू होते ती फराळाची आणि यात सर्वात लाडका म्हणजे आपला खमंग कुरकुरीत चिवडा. तर चला बनवूया घरच्या घरी मसाले तयार करून बनवलेला दिवाळीचा खास चिवडा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम चिवडा करण्यापूर्वी चिवड्यासाठी लागणारे एक किलो भाजके पोहे एखाद दोन तास उन्हात ठेवलेले होते. तुमच्याकडे उन्हाची सोय जर नसेल तर हलकंसं मंद गॅसवर परतून घ्या. तुम्ही दगडी पोहे घेणार असाल तर त्याला तळून घ्यावं लागेल, त्यामुळे चिवडा फारच तेलकट होतो. हे पोहे मी चाळणीने चाळून स्वच्छ करून घेतले, ज्यातून खडे, सातू, काळे भाजके पोहे, पोह्यांचा चुरा निघून गेलेला आहे आणि भट्टीतून भाजून निघाल्यामुळं या पोह्यांना भाजायची किंवा तळायची गरज पडत नाही. आता आपण चिवड्यासाठी लागणारा मसाला घरीच तयार करणार आहोत. पोह्याच्या चमच्याने सर्व जिन्नस मी इथं मोजलेले आहेत. दोन चमचे धने घेतलेले आहेत, त्यानंतर एक चमचा बडीशेप घेतलेली आहे जी भाजून घेतलेली नाही आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे, दीड चमचा बॅडगी मिरची आणि दीड चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तर इथं तुम्ही वेगवेगळेही घेऊ शकता, मी एकत्र घेतलेला आहे. त्यानंतर इथं दोन चमचे हळद घ्यायची आहे, एक चमचा इथं सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे, तुम्ही इथं एक चमचा आमचूर पावडर देखील घेऊ शकता. त्यानंतर इथं पाऊण चमचा मी हिंग घेणार आहे. तर त्यानंतर इथं चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, इथं दोन चमचे मी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर सर्व मसाले आपण इथं वाटून घेणार आहोत. तर पहा, फार उगीर लागू नये म्हणून बाहेरच्या मसाल्याची ॲसिडिटी होऊ नये म्हणून मी घरीच मसाला तयार करते. तुम्ही असा मसाला घरीच तयार करून बघा. अशी मिक्सरला दोन चार वेळा फिरवून घ्यायचं आहे. तर चिवड्यामध्ये लागणारं जे साहित्य आहे ते आपण याच्यानंतर पाहणार आहोत. तर पहा, दोनशे पन्नास ग्रॅम इतकं शेंगदाणे मी इथं घेतलेले आहेत. आता हे घुंगरू शेंगदाणे आहेत, मोठे मोठे पाहून घ्या. त्यानंतर पंच्याहत्तर ग्रॅम इतकं मी खो सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते अशा साईजमध्ये कट करून घ्यायचं आहे. इथं गावरान लसणाच्या पाकळ्या मी तीन ते चार गड्ड्या सोलून घेतलेल्या आहेत, त्या अशाच अर्धवट सोलून घ्या म्हणजे छान लागतात. त्यानंतर इथं शंभर ग्रॅम डाळवं घेतलेलं आहे. त्यानंतर दहा ते बारा मिरच्या ज्या आहेत त्या तिखट घेतलेल्या आहेत आणि त्या अशा पद्धतीनं कट करून घेतलेल्या आहेत. तर या पद्धतीनं तुम्ही दीड चमचा मोहरी घ्यायची आहे तर फोडणीसाठी. त्यानंतर इथं मी ताजा कढीपत्ता घेतलेला आहे, तर तीन काळ्या कढीपत्त्याच्या घ्यायच्या आहेत, तर ते जेवढा जास्त कढीपत्ता तेवढा छान लागतो चिवडा. त्यानंतर इथं अर्धी वाटी मी काजूचे काप उभे कापून घेतलेले आहेत. पांढरं तीळ घेतलं आहे दोन चमचे. त्यानंतर अर्धी वाटी बदामाचे काप घेतले आहेत, ते असे उभेच कापून घ्यायचे आहेत. त्यानंतर सहा चमचे पिठी साखर घेतलेली आहे, बेदाणे अर्धी वाटी घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपण एक एक करून असं तळून घेणार आहोत. त्याआधी आपण जे लसूण घेतलेलं होतं ते लसूण आता आपण ठेचून घेणार आहोत. बघा, अशा अर्धवटच पाकळ्या मी सोलून घेतल्या आहेत, त्यामुळे त्या छान लागतात. आता इथं मिक्सरला फाईन पेस्ट करायची गरज भासणार नाही आहे, तर इथं जेवढा तुम्ही छान ठेचून घ्याल ना तेवढा तो छान लागणार आहे.
त्यानंतर आता हे मी दोनशे ग्रॅम तेल घेतलेलं आहे. तर हे तेल आपण तळण्यासाठी वापरणार आहोत. त्याच्यानंतरनं जे जिन्नस तळून झालेले आहेत त्याच्यानंतर फोडणीसाठी हेच तेल वापरणार आहोत. सर्वप्रथम मी इथं जाडबुडाची कढई घेतली आणि त्याच्यामध्ये या तेलात मिरच्या तळून घेते आहे. आणि या मिरच्या चवीसाठी मी इथं मीठही ॲड करते. बघा, या याचं कारण काय की मीठ आणि तिखट हे सगळ्या जिन्नसांना लागून जातं आणि मिरची जी आहे ती उग्रही लागणार नाही किंवा खूप तिखटही लागणार नाही नंतर खाताना. त्यानंतर आता बाकीच्या साहित्यांमध्ये इथं आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. बघा, शेंगदाणे तळताना मंद गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. तर झारीने फिरवतच तळायचे, त्याचे दोन भाग झालेले जेव्हा दिसतात तेव्हा हे आपण काढून घेणार आहोत. त्यामुळे ते कुरकुरीत असे झालेले आहेत, फार लालसर किंवा करपू द्यायचे नाही आहेत. त्यानंतर डाळे तळून घ्यायचे आहेत. आता हे डाळे ऑलरेडी भट्टीतच भाजलेले असतात, त्यामुळे तळायची त्यांना फार गरज नस लागतच नाही. दीड मिनिटाच्या आत ते तळून होतात. आता आपण हे काढून घेतात. पूर्ण हे तळून झालेले आहेत, पाहू शकता याचा थोडासा कलर चेंज झाला किंवा कुरकुरीत झालेले आहेत. त्यानंतर इथं सुकं खोबरं आपल्याला तळून घ्यायचं आहे. सुके खोबऱ्याचे कापही असे मोठे मोठे कापून घ्या, ते दिसायलाही छान लागतात, दिसतात आणि छान लागतातही. आता गोल्डन ब्राऊन रंगावरच हे तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे चिवड्याचं हे जी चव जी आहे ती खूप छान लागते. खूप डार्क रंगावर खोबऱ्याची चव कडवट लागते, त्यामुळे लवकरच काढून घ्या. बघा, अशा पद्धतीनं हे तळून घेतले. त्यानंतर इथं कढीपत्त्याची जी पानं आहेत ना ती जास्तीत जास्त घ्या, त्यामुळं च चिवड्याला चव छान लागते आणि खूप कमी वेळात कढीपत्ता तळून निघतो. त्यानंतर इथं आपण ड्रायफ्रूट्स घेणार आहोत. काजूचे काप आपण इथं घेतलेले आहेत, ते तळत थोडंसं कमीच तळायचे आहेत, फार कुरकुरीत किंवा रेड असा रंग येऊ द्यायचा नाही आहे. आता मी तळून झालेले आहेत, आता हे काढून घेत आहे. तर बदामाचे काप तळून घेत आहे. या पद्धतीनं इथं ड्रायफ्रूट टाकणं जे आहे ते ऐच्छिक आहे मित्रांनो, पण काय होतं ड्रायफ्रूट्समुळं दिवाळीच्या चिवड्याला एक रिचनेस येतो, त्यामुळं घा घालायचं की नाही हे सर्वस्वी आपल्यावर आहे. त्यानंतर याच्यामध्ये बेदाणे तळून घेणार आहोत. जर तुम्ही ड्रायफ्रूट स्किप करणार असाल ना तर बेदाणे नक्की घाला, कारण काय होतं बेदाण्यांमुळं जी अप्रतिम चव लागणार आहे चिवड्याला ती ड्रायफ्रूट्समुळे येणार नाही आहे, त्यामुळं इथं बेदाणे नक्कीच घाला. त्यानंतर सगळ्यात शेवटी मी इथं बघा आता हे तळून झालेले आहेत ते काढून घेतले आहेत आणि इथं सगळ्यात शेवटी मी लसणाच्या पाकळ्या ज्या ठेचून घेतल्या होत्या त्या घालणार आहे. त्याही तुम्ही जास्त रंगावर तळून घेऊ नका, कारण काय होतं कडवट चव लागते. सर्व साहित्य तळून झालं आहे, आपण हे चिवड्यात मिक्स करणार आहोत. तर इथं त्याच उरलेल्या तेलामध्ये मी मंद गॅसवरतीच फोडणी करून घेते. दीड चमचा मोहरी घातली, ती छान तडतडू द्या आणि ती तडतडल्यानंतरनं आता आपल्याला इथं तीळ घालून घ्यायची आहे. तीळ घातल्यानंतरनं आपल्याला जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आता सर्व मसाला जो आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे, छान तळून घ्यायचा आहे आणि मंद गॅसवरच हा मसाला तळून घ्यायचा आहे. फार मोठा गॅस केला तर तो करपू शकतो. तर अशा प्रकारे मसाला तयार झालेला आहे. आता इथं मोठ्या भांड्यात आपण भाजके पोहे घेतलेले आहेत. चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. तर मीठ जे आहे दोन चमचे मी मसाला घातलं होतं, अडीच चमचे आता घातलेला आहे, सहा चमचे पिठी साखर घालत आहे. तर मीठ आणि पिठी साखर ही आधीच मी पोह्यांमध्ये मिक्स करत आहे. याचं कारण म्हणजे की ती चिवड्याला छान लागतात आणि मस्त चव पण येते. तेलकट जिन्नसांना लागून जाते, त्यामुळे मी आधीच घातलेला आहे. आणि इथं पिठी साखर जी आहे ती दुकानातून आणल्यानंतर ना त्यात गाठी असतात, त्यामुळे मिक्सरला बारीक करून घ्या. आता सर्व जिन्नस घालण्यापूर्वी जी आपण फोडणी तयार केली होती मसाल्यांची ती घालून घेणार आहोत. आता यामध्ये छान मसाले मस्त तळून निघलेले आहेत, त्यामुळं कलरही छान आलेला आहे. आता आपल्या पोह्यांनासुद्धा छान कलर येणार आहे आणि पोहेसुद्धा खायला छान चवदार लागणार आहेत. तर ही फोडणी जी आहे ती आपण मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता इथं मी झारीच्या सहाय्याने मिक्स करत आहे. तुम्ही इथं हात हाताने सुद्धा मिक्स करू शकता किंवा दोन झाऱ्या घेऊन त्याने सुद्धा मिक्स करू शकता. तर छान मिक्स होतो आणि कलर पण छान आलेला आहे. आता सर्व मिक्स जे आपलं जिन्नस आहे ते करून घेऊयात. तर बघा, जिन्नस घातल्यानंसुद्धा चिवडा अप्रतिम दिसत आहे. चिवड्यांच्या दुकानामध्ये जसा चिवडा मिळतो ना तसाच हा चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता ड्रायफ्रूट्स असतील किंवा खोबरे असतील, खोबऱ्याचे काप असतील, तर त्याच्यामुळे चिवडा छान दिसत आहे. तर ह्यामध्ये लागेल तेवढे जिन्नस तुम्ही ॲड करू शकता. भडंग असेल किंवा मक्याचे पोहे असतील तळून त्यामध्ये ॲड करू शकता. तर इथं मी दरवर्षी शेव बनवून यामध्ये ॲड करत असते, परंतु चिवड्याचा व्हिडिओ आधी घेतल्यामुळे मी शेव घातलेली नाही आहे, मी नंतर ॲड करणार आहे. तुम्ही जर आधी शेव तयार केली असेल तर चिवड्यामध्ये ॲड करा. तर हा चिवडा बनवून तयार झालेला आहे. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा, म्हणजे तो जास्तीत जास्त टिकेल. असा हा दिवाळीचा स्पेशल खमंग कुरकुरीत चिवडा तयार झालेला आहे. घरच्या घरी मसाला बनवून तयार केला हा चिवडा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा. सर्वांना Harshada's Food Kitchenतर्फे आणि परिवारातर्फे आगामी दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.